नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
मराठवाडा ग्रामीण विकास संस्था औरंगाबाद व जिल्हा तंबाखू नियंत्रण कक्ष, जिल्हा शल्य चिकित्सक धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने तंबाखू व तंबाखूजन्य कायदा कोटपा 2003ची प्रभावीपणे अंमलबजावणी होण्याकरता जनजागृती मोहीम आजपासून पुढील 3 दिवस करण्यात येणार आहे. सदर या जनजागृती मोहिमेची जिल्हाधिकारी कार्यालयापासून आज दिनांक 13/12/22 रोजीपासून सुरू करण्यात आली. यावेळेस निवासी जिल्हाधिकारी संजय गायकवाड, मराठवाडा ग्रामीण MGVS विभागीय अधिकारी अनिल गुंजे, औरंगाबाद डॉक्टर सचिन बोडके, ADHO ZP Dhule, collector PA Santosh Joshi, TDCCचे नेटकर धनश्री बच्चाव, जयश्री चौधरी आदी सर्व अधिकारी यांच्या उपस्थित सदर मोहिमेस सुरुवात करण्यात आली. शासकीय, खाजगी कार्यालय, विविध शाळा, महाविद्यालय, सार्वजनिक ठिकाणी या ठिकाणी तंबाखू मुक्त संदर्भात जनजागृती केली जाणार असून त्याची सुरुवात आज करण्यात आली आहे.
नमस्कार, माझं नाव अनिल अशोक गुंजे. मी मराठवाडा ग्रामीण विकास संस्था औरंगाबाद येथे विभागीय अधिकारी म्हणून काम करतो. सध्या आपण धुळे शहरामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय धुळे व मराठवाडा ग्रामीण विकास संस्था औरंगाबाद यांच्या संयुक्त विद्यमाने तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ कायदा 2003 याच्याविषयी अंमलबजावणी करण्याकरता प्रत्येक सरकारी व खाजगी ऑफिसेसमध्ये जे कलम 4 व 6 अ व ब याचे बॅनर आपण प्रदर्शित करणार आहोत. आणि अपेक्षित असं आहे की मेन मेन ऑफिसला ज्यावेळेस आपण बॅनर लावतो, त्या विभागाने त्या त्या खालच्या विभागातील ऑफिसेसना त्या पद्धतीने ते बॅनर लावून घेणं हा मेन उद्देश असणार आहे. आणि दुसरा उद्देश असा आहे की लोकांमध्ये जनजागृती अजूनसुद्धा करणं खूप गरजेचं आहे आणि या माध्यमातून आपण जनजागृती पण करणार आहोत. आणि याच्यानंतर हा जो मोहीम आहे, आजपासून ती पुढील 3 दिवस म्हणजे 14, 15 आणि 16 डिसेंबर 2022पर्यंत ही मोहीम चालू होणार आहे. या याच्यामध्ये आपण तीन रूट पाडलेले आहेत. जसं आता कलेक्टर ऑफिसमध्ये आपण उद्घाटन केलं, कलेक्टर ऑफिसमधून प्रत्येक शाळेमध्ये हे जाणार जवळपासच्या. त्याच्यानंतर उद्याचा जो आहे तो सिव्हिल हॉस्पिटलमधून होणार आहे सकाळी 10 वाजता आणि तो रूट त्याच्यानंतर मग जवळचे जे शाळा असतील किंवा पानटपरे असतील, पानटपरेवर पण आपण हे कायद्याचा जो हे आहे ते पण आपण लावतो आहे. म्हणजे 18 वर्षाखालील मुलांना विकण्यास आणि खरेदी करण्यास बंदी असल्याचा जो फलक आहे तो फलक आपण लावणार आहोत. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण SP साहेब आणि त्याच्यानंतर महानगरपालिका इथे आपण उद्घाटन करणार आहोत. आणि याच पद्धतीचं काम 3 दिवसात हे पुढं होणार आहे. म्हणजे आपले तीन स्तंभ जे असणार आहेत ते एक तर आपले गव्हर्नमेंट ऑफिस किंवा खाजगी ऑफिस, दुसरा जो आहे तो पानटपरी किंवा पानचालक वगैरे जे असतील त्यांना हा कायदा कळवण्यासाठी त्यांना बॅनर आपण लावतोय. तिसरा जो आहे शाळा किंवा महाविद्यालयाच्या परिसरातील जो 100 मीटर यार्ड आहे, 100 मीटर यार्डमध्ये कुठल्याही प्रकारची तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ विकू नये, हा एक मेन उद्देश याच्यामध्ये असणार आहे. असे तीन उद्देश घेऊन आपण या पुढील 3 दिवस आपण सतत हे काम करणार आहोत.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.